लय उशीर झाला हो यायला ना मालक मालक लय खवळल ते मला काही येरी डोक्यात नाही
हो ना बाई लई डोक्याला ताण
एक तर माझा गॅस संपला सकाळ सकाळ टाइम झाला
अरे तो बाबा लय कटकट करत होतो दारू पिऊन आला का लय टेन्शन तर रात्री पेलं त्याचा उताराच होत नव्हता.
तुमचं नवरा सगळं सगळं तिथं पण मालक कुठे आता काय करायचं
हा बाई, काय करावं आता तिकडे जावं लागेल बाई विचारायला दे ना आवाज.
काय देऊ काय तू ओ मालक
मी बाय तिकडे येते तिकडे बाई तिकडे जावं
कुठं जायचं का आपण
तिकडे जावं लागेल बाई लई.
ए ते मालक लय जाऊन ते हात धरून ओढत बाई तिकडं
चार हजार ट्रॅक्टर पाठवू का तुमचं ट्रॅक्टर पाठवणार आहे बरं बरं बरं
मालक बशील चल.
हा ना बाई काय करावं
बरं भाऊ माहिती आहे ना आता सात हजार बरं का बरं अजून गेला नाही का कामावर तुम्ही
मालक नाही आता चालू पडे तुम्ही काय काम सांगता मग तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे ते रोजचं काम आहे ते करायचं परत इथं आल्या अर्धा तास याच्यात घालवणार तुम्ही आणि तिथं कोण नाही का दुसरं अजून
कोण आहे आम्ही दोघीच आहो
ते दोन माणसं पाठवले होते बरं जा तुम्ही जा तिथं काय लागा आलोच मी तिथं ते दोघांना पाहतो
आम्हाला काय माहिती अहो पण लागेल का इथं उचलून टाकायचं कुठं टाकायचं काय सांगा ना
अगं त्याची थप्पी करा चार हजार भरायला ट्रॅक्टर येऊ राहिला तिथं थांबा थोडा वेळ मी त्या
मग असं सांगा ना चल.
आयला हे ना कामाला ठेवून वैताग झालं
मालक तुम्हाला जर काम सांगायचं नाही नीट तर सांगा नाही तर काम असू
ट्रॅक्टर पाठवतो सांगितलं ना तुला अहो तुम्हाला समजायला पाहिजे ना, तुम्हाला माहिती ना हो नेहमीच ट्रॅक्टर येतोय तिला सांगायचं ना ती नवीन आली आहे तुम्हाला माहिती आहे ना.
मालक असं
कामा बिलगाव लागेल मला काही कुठे बसेल काय मालक बसेल वाटतं पुढची हा चल या बाय आले वाटतं ना टाइमपास करू बाय ए, ते काय होतं?
हा
तुम्ही आता आले काय यायला काही वाटत नाही का रे तुम्हाला जेवायला काही
हा
नाही वाटत तुम्ही का आले तुम्ही आता चाले ना
हा? अरे मी अरे मी आलं म्हणजे तुम्हाला कळतं का मला ते ठेवेल आहे.
तुम्ही आता चाले ना
तुमच्याकडून करून घ्यायला
बाई लय डोक्याला ताण आहे ग
आमचं न करू तुम्ही तुमचं करा आम्ही आमचं करू
मला इथं ते करावं लागतं आपल्या इकडे.
नाही, बरं आहे, रचून घेऊ आपण.
हा वर रचून घेऊ ऐका थोडं इकडे या तुम्ही मी काय म्हणतोय?
अहो इथं रचायचे ना
अरे ते कोण मालक पाहते तुम्हाला कळतं काय ते?
कसं आहे बाबा
मी आहे मी आहे तुमच्याकडून करून घ्यायला तुम्ही इकडे आता घरी
काय करणार तुम्ही काय बाई डोक्याला
पाहिजे मालक आपलं काम टाकेल कामावर याच्या नादात
ए तुम्ही घाबरता का? मालक पाहत अशी तुम्ही की भेटा काय मी सांगेल तसं करा फक्त बस म्हटलं तर बसायचं उठ म्हटलं तर उठायचं ओझे नाही करायचे हा बरं, मी काय बस इकडे बस आता सगळं.
कर बर हा.
बरं, घरी तुम्हाला काय तुम्ही घ्या रे तो ते बसेल तिकडे त्याला काय करत नाही मालक बस.
अहो आताच कामाला लागलो
ए, आधी इकडे ना जवळ.
काय बाई जवळ जवळ करतो माणूस काय माहिती बाई
नाही लय टोचायला लागले.
तिघच आहे.
हा.
आपण तिघच आहे.
बरोबर ना?
हा.
ते जाते मावाला काय
काय करायचं
काय करायचं आता
तुम्ही ठरवायचं
काय करायचं
बाई मला काय नाही करायचं
जेव्हा माझ जीव तुमच्या काही बरं का त्यांना ठेवा तुम्हाला मी लय काम करून देतोय का देतोय का आणि मग मालक पाहिजे मला बोलेल ना मी मालकाची डोकं लावेल तुम्हाला नाही बोलून देणार हा तुमचं पेमेंट रोज रोज करायला लागेल त्याला
मला काय करायचं नाही का नाही नाही. हा का हा ना, ते पगार देत नाही आणि लागत तेवढं बडबड केली त्या
हा आम्हाला
हा का नाही नाही त्या मालकाला मी सांगतो बरोबर तुम्ही घाबरू नका पण मी काय आता ऐक ना
नुसता वासा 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 हा ना
काय करू राहिले रे इकडं
हा?
इकडे काय करू राहिले
काय रे बसले का
आणि ते थप्पी झाली मला ते ट्रॅक्टर
थपी लावाय झाली ते थकले दर्शक मग म्हटलं बसा जसं पाणी बिणी प्यायला.
हा हा तूही बसला त्यांना घेऊन बसला किती काम झालं दाखवा बरं जरा चला भाऊ नाही पाहू दाखवा बरं जरा इकडे.
हा हा. हे- हे कोण लावले? हे ओ बाले तुम्ही आज काय बोल राहिले हो?
आपल्या थप्प्या लावल्या ना आता गाड्या लाव
अहो, तो याच्यामुळे ना तुम्ही ना आम्हाला लय
आणि ते ट्रॅक्टर आलता का नाही
नाही आलं.
ट्रॅक्टर आलाच नाही अजून.
त्याचीच तर वाट पाहिलो आम्ही
तुम्ही फोन करा त्याला
अरे तो म्हणे मी का आलोय भट्टीवर
कुठे कुठे दाखवा बरं ट्रॅक्टर काय बोलायचं राव तुम्ही आम्हाला काय हौस आली का हो?
अय, झालं की इथलं काम तुमचं अय,
झालं ना आता
हॅलो. अरे ते ट्रॅक्टर आलोय ना भाऊ मी भट्टीवर ते ट्रॅक्टर पाठव ना तुझे माणसं बसवले इथं मी हा बरं बरं किती पाच मिनिटात बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर हा बोला
अहो आपल्याला इथं न्यायचं आहे ट्रॅक्टर येऊ राहिला आपला ए, पाच हजार हा.
किती? किती न्यायचे आहे पाच हजार पाच सात पस्तीस पस्तीस हजार होतील भरून द्यायचं आहे का तुमचा ट्रॅक्टर येऊन आला बरं पेमेंट
हा बरोबर भरून द्या ना आमचा पेमेंट लगेच देतो तुम्हाला फोन पे करून हा पस्तीस काय भरायचे नाही ना काही जास्त
फोन पे पाठवा हम्म. नाही नाही भरून देतो आम्ही इथून तुमचा ट्रॅक्टर आला तर डायरेक्ट आम्ही भरून देतो बरं.
बर कच्चाच दिसतो वाटतं तुम्ही ते हा हा बर चला ठीक आणि घेऊ.
नाही नाही ते नाही देणार तुम्हाला तुम्हाला हा सगळा देणार आहे. हा, हा सगळा तुम्हाला एक नंबर देणार
काय म्हणतो?
हा
हे बघा तुमची दोघी ना मला आहे ना तुम्ही दोघी लय आवडत आहे.
हा, मग काय करायचं
हा मग असं माय माझ्या जीवाक पाहत तुम्ही
ते इकडे सरक माझ्याकडे हा, यांचा बेत आता काय कळत नाही का कामावर आलोय आपण जरा
म्हणजे हा पण आपण एका ठिकाणी कामाला आहे मालका
तुमच्यामुळे त्या मालकाने किती बडबड केली आता आम्हाला तो
तो मालक मी आहे मी आहे ना त्या मालकाचं मी काही करतो नाही त्याचं त्यानं आपल्या जर काढून दिलं ना ऐक ना तर मी तुम्हाला दुसरे कामाला नेतो घाबरू नका
यांच्या यांच्या नादी लागायचं नाही बरं का आपल्या लेकरं बाहेर हा
आपले काम सुटून जातील हा
अरे तुम्ही काळजी करू नका ना तुम्हाला घर बसते पेमेंट दिलं वाटलं बस नाही ना नाही
लय चाट आहे माणूस
हा, मला माहिती
ना ए अनुराधे तू ये ना असं येडपण काय
कधी घालू का? नीट
मी तुला याच्या काय बाय तुला कामावर काढून टाकेल बरं का बर हा.
टाका काढून ए चाल ग
कोणला तिने जाणार कोणा
नाही नाही मी त्याच्या सगळंच आहो कुठे बी यांच्या संगच आहो. आम्ही दोघी मैत्रीण आहो सोबत.
म्हणजे तुम्हाला माझ्या संग राहायचंच नाही का?
नाही नाही हे असं सगळं माणसं सगळं नाही राहायचं
तुमच्यामुळे आमची कामं सुटून जातील
अरे काम देतो रे मी तुम्हाला
काय ट्रॅक्टरवाला पण
बाबराव तुम्ही कामाचं बोला जा बरं.
नको आम्हाला नाही
मग कामच
हो. अरे तो ट्रॅक्टरवाला इथून परत गेला त्या तुम तो म्हणे तिथं कोण नाही भट्टीवर भट्टीवर
कुठे ए ट्रॅक्टर आला का ग?
नाही
येऊन गेला ट्रॅक्टर त्यानं पाहिलं ट्रॅक्टर थोडी इथं घेऊन येणार तो तिथं हा?
ए, काय बात कुठे ट्रॅक्टर आला
अहो
अहो, तुम्ही इथं कवाचा गप्पा मारत बसले तो ट्रॅक्टरवाला येऊन गेला म्हणे तिथं कोण नाही काका तिथं
अहो नाही विचारा यायला विचारा ना
त्यांना काय विचारिता ट्रॅक्टरवाला सांगू राहिला ट्रॅक्टर उभा केला म्हणे मी पाहून आलो भट्टीवरच कोण नाही म्हणे भरून द्यायला.
अहो आम्हाला काम काम करायचीच आम्हाला काय करायचंय हं?
काय काम करायचे पहिले आलो मी
आम्हाला नादी लावतो हा माणूस काय करावा तरी हा
हा बरं मालक मीच खाऊ इथलं
पण तुम्ही मला फोन करायचा ना
आमच्या जवळ कुठं मोबाईल आहे हो? आम्ही अंगठे बहादूर बाय आमच्या जवळ काय
मग ते बदल मीच मालक होतो मामाचा एका मालक मापडू जात नाही शब्दाच्या
मालक तो मालक म्हणला तर तुम्ही त्याला मालक करून टाकलं
अहो आम्ही उठवतो तरी तो उठवून देत नाही.
तोच घेऊन बसला आम्हाला आम्ही नाही बसलो
हा? तो म्हणला मी आम्ही तुला का आम्ही तुम्हाला ना
अहो त्याला बी कामालाच ठेवले
ते म्हणे मामाचं ऐकायला तुम्हाला कामावून काढून टाकतो
अहो
मालक तो आहे का मी आहे?
तुम्ही
ते तुम्ही तुमचं पा दोघं जण तुम्ही आता हे म्हणते मी मालक.
अरे तुम्ही तुमचं पहा नाही तुम्ही त्यांचं पहा मला म्हणायचंय का मालक आणि मी जाणे
आम्ही असं म्हणलो का?
अहो पण तुम्ही म्हणता मी मालक हे म्हणता मी मालक मग हाय कोण असली मालक इथला
हा?
हो मी काय आता मालक आहे का तुम्ही काय म्हणा यायचं करून घे मग मी यायचं कोण झालो मालक झालो का नाही तुम्ही मालक मालक आहे का नाही हे?
बाई नुसता पिरवा पिरवी करतो हा माणूस
अरे काय आहे न काय नाही अरे तो मॅनेजर म्हणून कामाला ठेवलेला आहे ती येड येडी मला विचारते का कोण असली मालक आहे? बरं आता
काय डोकं
आज ते
पा हे
चाललं
मालक ये मी manager आहे.
पगार आहे त्यांच्याकडूनच घेतो आता बरं का दोन महिन्याचा पगार राहिला ना तुझा आता मी बँकेतून पाट टाकणार नाही आता त्याच्याकडूनच घेतो आता
ते नाही दिलं त्याचे काय नाही त्याने नाही दिलं त्याचे काय काढून घेऊ का मी नाही दिल्यावर
आता तू म्हणते ना कोण मालक आहे
मग ते मग काय म्हणे मीच मालक हो म्हणे
मी मालोके म्हणले
तुम्ही जुने आहे तुम्हाला तर माहिती ना मालक कोण आहे
मालक ए बाई हे आपलं पेमेंट काढून घेऊन उद्या येईल.
अहो सगळं खरे हा माणूस नादी लावतो आम्हाला हा ते होणारच आहे आता ते बोलायचंच नाही तर हा
मी आहे यावं तुमच्या कुंभार
मालक तुम्ही तुमच्या म्हणजे कुठे डॉक्टर सांगा चला
तेव्हा परत तसेच करतायत सगळे
काय आता परत फोन करावा लागेल ट्रॅक्टरवाल्याला
काय कोणला
बरं आम्ही दोघी भरतो यांनी भरलं तरी बी.
तेव्हा हे कशा याड्यात काढीत आहे?
येईल आता तो थोड्या वेळानं.
हो का हो आमचा ट्रॅक्टर परत गेला हा तुम्हाला पेमेंट रोख द्यायला होतं हा
आओ हे पा हे पा ट्रॅक्टर ट्रॅक्टर परत गेलं
हा
पेमेंट रोख द्यायला होतं पेमेंट रोख द्यायला होतं ट्रॅक्टर परत गेला
काय हा मग
काय बघा त्या तुम्ही
ना.
तुम्ही कवा आले ट्रॅक्टर घेऊन
अहो तो आमचा माणूस आला होता ड्रायव्हर
अहो आम्ही पट्टी जवळच आहे
मला परत यावं लागलं
काय माणसं आहे राव कुठं बोलत आहे?
काय खोटं नाटक बोलू नका हो.
हं?
काय?
आम्ही इकडं तरफडे
सांगा कुठे ए
अहो तो येऊन गेला.
अहो तो कान्या कोपऱ्यात पाहिल का तो
पुरी सांग ना आपण कुठं होतो
अहो
अशा कान्या कोपऱ्यात उचकून
हा ते
अहो इडच होतो आम्ही उभं
पाहिल
अहो तो म्हणे इतका आवाज दिला तिला कोणाचाच पत्ता नाही
अरे काय यार यार
बरं
म्हणे पण
आख्या आख्या भट्टीचं
द्या पाठवून द्या ट्रॅक्टर द्या.
हा
द्या पाठवून द्या ट्रॅक्टर द्या पाठवून
वाटोळं झालं माझं
बरं देतो पाठवून मी
हा भरून दे दे पाठ
पैसे रोख दिले का हो मालक
आहे ना हा हा देईल रोख देईल.
हा भरून द्या त्याचे चार हजाराचं ते विटा हा.
चार हजार टाकायचे का ए ए अनुराधा ए मंदार म्हणजे तो हे डोक्यात येत खाली
हा, अ, तुम्ही तुम्ही गप्प बसा, आम्हाला आमचं काम करून द्या.
भरून द्या सगळे मिळून आता ते
हा मग कामाला बिल का पेमेंट काय
पाहिलं का मला तुमचं पाहिलं
भाऊ नीट बोल जरा कामाला त्या बाय
पेमेंट फुकट आहे का तुम्हाला नाही हो बरोबर आहे हो यायचं काही लुलू तुम्हाला करायची गरज नाही आपल्याला आपण लागत आहे लेबर आहात तुम्ही घाबरू नका हा.
मालक तुमचं काम केलं चुलत पैसे द्या जाऊ द्या.
हा.
तुमचं घरात
चाललो आम्ही
पैसे मी देणार आहे ते मालकाकडे मागायचे हा मी देणार आहे.
तो देणार आहे पैसे त्याच्या- त्याच्याकडे पेमेंट पाठवलेलं आहे.
हा. तुम्ही मा आता खाली कामाला चला बे कामाला बिल
द्या पैसे
त्याच्याकडे पेमेंट दिलेलं आहे.
का आधी कामाला बिल का उद्या करू नका हा हा बस झालं.
पैसे द्या पैसे पैसे तुमचं घालू दे डोक्यात येईल, हा?
ते दोन महिन्याचं पेंट बाकी आहे.
त्या टाक लागेल ना.
दोन महिन्याचं पेंट बाकी आहे, ते देऊन टाकू कडे ना ते ख- काम घालतो या चुलीत हा
हा हा? हा. बस झालं
दोघींनी जर कधी याला हाणलं तर कसं व्हायचं बरं?
याचं काहीच नाही वाचायचं तू पैसे घाल तिकडं अ, तू जाय तिकडं बाबा चाललो आता.
मग तुम्हाला यायचं नाही काम
मला यायचं
नाही यायचं आम्हाला पाहतून तेव्हा
पैसे देणार नाही तुम्हाला जा आता इटपट्टी ठेवता कामाला त्या मालका पाहतो मी आता या काहीच कामाच्या बाहेर नाही म्हणत हा.
ते मालकाला असं जर केलं तर मला लगेच आम्हाला ठेवून
हा पाहतो कायच करू
बाहेर मी सांगते बाय मी त्याला असं करेल लगेच हा तुम्ही जा त्या आईला मग तुमच्या कामावर जीव येत फक्त मी म्हणलं अरे आपलं होईल का काही ते आईला असं कुठं बाहेर राहते का अरे पण सगळे इटपट्टी मी पाहणार आहे मला त्याच्या घरी राहतोय कसं आहे मला लटकून राहायला पाहिजे हा? नाही ना तिथं दोन महिन्याचे काढून राहतो मी हा.